धीरे धीरे.
सर, काय सांगाल, सध्या टमाटरची काय परिस्थिती आहे?
टमाटे बस लय गडबड झाली आता. आता 10 दिवस झाले पावसामुळे ते माल लय खराब झालेले आहे. आता नवीन फळ निघायला टाइम उशीर लागेल जरा. त्यानंतर काय बाजार उलटा पुलटा होईल, कमी जास्त असेल. आता यावेळी तर बाजार महाग आहे.
किमतीमध्ये काय फरक पडला?
हं?
किमतीमध्ये काय फरक आहे?
किमतीमध्ये फक्त 10 टक्क्याचा फरक आहे. पहिले टमाटे होते 30 रुपये, आता झाले 40, 50, 40, 45, 40, 45 रुपये.
आवक कशी आहे टमाटर?
आवक आपल्या लोकांना ठीक आहे, काय घरगुती वस्तू आहे, पब्लिकांना घ्यायला लागतो, बरोबर आहे का?
माल किती येतोय सध्या बाहेरून?
माल आता फिलहाल तो कमी आहे जरा. आता मुंबई लोकल चालू झालं आहे. आता Maharashtra माल चालू, नाशिक चालू आहे, सातारा चालू आहे, बँगलोर चालू आहे. आता फक्त मुंबईचा माल जास्त आता चांगला यायला सुरुवात झालेली आहे आता.
किमती वाढण्याचं मुख्य कारण काय आहे?
काय आता कारण काय, पाऊस आहे, अजून काय आहे?
ही परिस्थिती अशीच राहील तर पुढे कमी कमी होईल की वाढेल?
पाऊस असेल तर वाढेल, जास्त पाऊस झाला तर ते बरं आहे की चांगला फळ निघेल, नंतर बाजार कमी होईल, जास्त होईल.
ग्राहकांची मागणी कशी आहे?
आहे चांगलं खरं, काय काही काय वाईट नाही. गिऱ्हाईक घेतो 100 रुपये 2.5 किलो बाहेर, 40 रुपये किलो खपत आहे बाहेर, 40-50 रुपये किलो बाहेर खपत आहे. मग आपल्या होलसेल मार्केटमध्ये 30-35 असा बाजार चाललेला आहे.
नाव काय तुमचं?
विजय सोनकर.